तुम नमक नहीं चंदन हो कवी, तुम तिलक हमारे माथे का.
याच कवी कलश यांचा खरा इतिहास मात्र लोकांना माहीत नाही. मूळचे उत्तर प्रदेशातील कवी कलश तिकडे औरंगजेबाचा जुलूम वाढल्याने इतर विद्वानांप्रमाणे स्वराज्यात आले. तेव्हा त्यांची छत्रपती संभाजीराजेंशी भेट झाली आणि त्यांच्या ब्रज भाषेतील काव्यांचे राजे चाहते झाले. साधारण 1686 साली शंभूराजांनी कवी कलशांना कुलमुखत्यार हे पद दिले आणि छंदोगोमात्य ही पदवी देखील बहाल केली. प्रत्येक गोष्टीत राजे त्यांचा सल्ला घेऊ लागले आणि त्यामुळे अण्णाजी दत्तोसारख्या अष्टप्रधानांचा जळफळाट होऊ लागला. आणि कवी कलशांवर शंभूराजेंना गूढ विद्या शिकवतो, मदिरेची सवय लावतो असे घाणेरडे आरोप केले. कवी कलश वैतागून महाराष्ट्र सोडून चालले असताना तुमच्या एवढा भरवसा दुसऱ्या कोणावरही ठेवू शकत नाही असं ठणकावून सांगत शंभूराजेंनी त्यांना थांबवलं. त्यापुढे शेवटच्या श्वासापर्यंत शंभूराजेंची सावली बनून राहिलेले कवी कलश हे छावा चित्रपटात आणि चित्रपटगृहातच जाऊन अनुभवावेत.